बीड येथे मराठवाडा शिक्षक संघाच्या केंद्रीय कार्यकारिणीची सभा दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाली. यावेळी जिल्हाध्यक्ष सन्माननीय रमेशजी आंधळे आपल्या जालना जिल्ह्याचा अहवाल सादर करताना. गावागावात लोकसभा निवडणुकीची लागली चिंता. भोकरदन लोकसभा निवडणुकीच्या बिगुल वाजला असल्याने आता गावागावातील राजकीय वातावरण तापू लागले आहे. कसे होणार, कोण उमेदवार असणार, बंडखोरी होणार का, असे अनेक प्रश्न गावच्या चावडीवर, मंदिरासमोर माणसा माणसामध्ये चर्चा होताना दिसत आहे. ही निवडणूक रंगात येणार असून कोणत्या भागातून यावेळी कोण बाजी मारणार?